बापरे, किती छान दिसतोय हा नजारा. अरे, ह्याचं काय चाललं?
हे 50 रुपयाला.
50 रुपये एवढा महाग?
हा, महाग नाही अहो दादा, स्वस्त आहे.
अहो, कणीस आहे ते.
अहो, मकाचं कणीस आहे आणि स्वीटकॉर्न नाही.
साताऱ्यावरून आलो लोणावळ्यामध्ये.
अहो, लोणावळ्यात साताऱ्यात लय फरक आहे. 100-125 किलोमीटरचं अंतर आहे दादा.
मग 50 रुपये हो डायरेक्ट.
अहो, महागाई जाई झाली. तंबाखूची पुडी केवढ्या झाली दादा तुमची तंबाखूची पुडी?
खातच नाही तर मी काय सांगू तुम्हाला?
अहो, खात नाही पण तंबाखूची पुडी झाली केवढ्याला माहिती तर असेल तुम्हाला.
कणीस केवढं ती?
हा, कणीस मोठं आहे हो का?
अला होय तिला का मोठं आहे की.
आणि मग हे बारकं कणीस आहे का?
अला दिसतच नाही. कितीला मग देणार?
ते 60चं 50ला देतो दादा तुम्हाला. चला असू द्या, काय तुमच्यासाठी आता तुम्ही एवढ्या लांब आलाय.
लय महाग सांगताय दादा.
नाही दादा, स्वस्त आहे.
लय महाग सांगताय. हे नजारा बघा म्हणून थांबलो इकडे. नजारा कसला बघा.
अहो, नजारा तो पण बघायचा आणि ह्यो पण खायचं. तुम्ही मला सांगा आता 50 रुपयाला काय लय महाग आहे का?
आणि काय काय लावून देणार तुम्ही?
मीठ देतो, चटणी देतो, सगळं देतो तुम्हाला लावून. मसाला लावून देतो ना त्याला.
मीठ लावणार हो त्याला?
अहो, खाऊन तरी बघा, लिंबू बिंबू चोळून देतो त्याला.
दादा का बघतोच मी.
हा.
कुठे थांबतो इथं लोणावळ्यामध्ये.
अहो, तुम्ही आठवणीनं माझी आठवण काढून आला पाहिजे.
किती हो?
या 50 द्या.
40 घ्या की.
अहो नाही दादा, परवडत याला.
हा, 40 घ्या की.
नाही परवडत दादा. 60 रुपयाचं तुम्हाला 50 रुपये देतोय.
हे बाबा 50 रुपये बाबा.
कसं आहे? 60 रुपये हे 50 रुपये देतो.
हे बाबा 50 रुपये.
हा? 50 रुपये बाबा.
बाबा, हे 20, हे 40, 10, 50 आले का?
अहो हे हिरवे हिरवे नोटा कसे दिले तुम्ही?
काय? अहो विच्छेद दे.
कलर नाही ना याला?
कलर लावला नाही, विच्छेद उठत ते.
होय.
चष्मा लावून धंदा करा तुम्ही.
असं आहे का?
हा मग.
आपण ही हिरवे हिरवे दिसते लई नोट आहे काय?
हाय हाय, 50 दिलेत.
30, 20, 40. पण ही हिरवी हिरवी ही लई नोट भडक दिसते हो.
50 दिले, 50.
बरं बरं, असू द्या.
त्याला मीठ व्यवस्थित लावा.
बर बर बर.
साताऱ्यावरून आलो, साताऱ्यावरनं.
हो दादा, देतो तुम्हाला चांगलं. हे बघा, भाजलंय कसलं बघा.
हा, काळं भोर भाजू नका ते.
हा, कमकमीत भाजलंय.
हा, ते खायला येणार नाही.
अहो, भाजत नाही काळं बोर. येतंय येतंय.
फुका जरा.
हे काय फुकायचं चाललंय तुमच्यासाठी. बाकी मग काय चाललंय तुमचं?
हा, हे निवांत आहे. तुम्ही किती दिवस व्यवसाय करताय?
अहो, हे मी कमीत कमी 10-15 वर्ष झालं हेच व्यवसाय करतोय काका.
काय म्हणताय?
हो.
काय नफा तोटा काय?
अहो, कशाचं काय, जेवढं येईल तेवढं पोटावरच जातंय दादा.
भागतं होय.
काय करायचं?
चला की साताऱ्याला मग.
साताऱ्याला लय लांब आहे बाबा तुमचा सातारा.
हो चला.
नाही नाही, तुम्ही लोणावळ्यात या, लोणावळ्यात बघा कसं राहायला.
लोणावळा नंबर एक किती आहे बरं का तुमची.
हा, होय ना?
आवडली का आपल्याला? आवडली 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 आवडली.
अहो, लोणावळा आहे तो.
म्हणलं का तुम्ही अर्ध काळं भाजला आणि अर्ध पिवळं भाजला का चांगलं लागणार का?
नाही नाही नाही, हे कसं असतं माहिती आहे का काका, जास्त भाजले का नाही आतलं मका जे आहे ती कच्ची राहत नाही, तयार होती.
हा हा.
आता हे पण भाजलेलंच आहे, फक्त हे लवकर काढलंय आपण.
आता हिनं जरा चांगला आहे म्हणून खातो.
अहो, खाऊन तरी बघा तुम्ही.
हा खातो खातो.
हा दुसरा कणस आमच्या मक्याचा. शेतकऱ्याची मका आहे आमच्याकडची.
बनसोडे साहेब लोणावळ्यामध्ये आहेत आणि ते मक्याचा कणसाचा व्यवसाय टाकलेला त्यांनी. मी साताऱ्याहून आलो खास खाण्यासाठी.
अहो, फुकू फुकून त्यांचं तोंड काळं झालं.
हा, कणीस पण काळे केले त्यांनी.
हा, माझं तोंड काळं झालं फुकून फुकून येऊन.
बर, बघतो. हा.
हा हा.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
येतो, जाऊ द्या. हा, अहो, आत द्या हो.
हा, नाही हा, तुमच्याकडेच आहे आमचं.
हा.
हो हो, या, भेटा परत हा.
हो हो, नक्की नक्की. हा.
ओके ओके, हा दादा, असंच राहू द्या लक्ष आमच्यावर.
हो हो.
चहा बी काय तुम्हाला?
या नका, आता कणीस भाजीला खातो.
बस बस, चहा ते खाऊन चहा प्यायला या.
हो हो. हा.
हा हा, या. Bye bye.